Hello everyone, welcome back to my channel. आणि थोडीशी तब्येत खराब आहे माझी. सकाळी 3 वाजल्यापासूनच तब्येत खराब झाली. तब्येत खराब झाली अचानक 3 वाजल्यापासून चक्कर येते नुसती, असं गोल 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 फिरते आणि हळूहळू नाही फिरत, असं खूप फास्टमध्ये फिरते, खूप फास्टमध्ये. तब्येत खूपच जास्त खराब आहे सकाळपासून. तर मी 3पासून 5 वाजेपर्यंत 2 तास मी अशीच काहीतरी चालू होतं. 2 तास माझं. मी कोणाला उठवलं नाही. विचार केला राकेशला उठव, आवाज कमी कर बाळा. विचार केला राकेशला उठवे, पण तो पण जस्ट झोपायला आलेला. तो काहीतरी 3 वाजता 3:15ला झोपायला, 3ला झोपायला आलेला. 3ला 3:15ला झोपायला आलेला तो. तो काम करत होता ऑफिसचं. मग त्याला उठवायला गेली अशी, त्याने उठून तरी काय केलं असतं? मला त्रास होतो, त्रास थोडी कोणी कोणाचा घेऊ शकतो. पण मला काही सुचेनासं होत होतं. भीती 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 वाटते ना आतमधून, अशी भीती भीती तशी वाटत होती. आणि थंडी इतकी आमच्या इथे, मी अंगावरची चादर काढून टाकली होती रात्री. म्हणजे इतकं बॉडीला काय कळत नव्हतं काय करू. थंडी वाजत नव्हती असं नाही, वाजत होती, समजत नव्हतं काय करू. आणि डोळे खुलले की डोळे फिरते गोल गोल सगळं. हळू बस बाळा, इथे बस खाली. डोळे खोलले की सगळं फिरते, डोळे बंद केले की आतमधून काहीतरी होतं आहे. डोळे खोलले की परत फिरते आणि फिरते, पण असं स्लो फिरत नव्हतं, असं असं असं. हे पूर्ण जे आहे ना ते एकदम खूप फास्ट असं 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 फिरत होतं, खूप फास्ट फिरत होतं. खूप जास्त तब्येत अचानकच डाऊन झाली, माहिती नाही का झाली. त्यानंतर 5 वाजता मला खूप बेचैनी झाली, खूप जास्त बेचैनी झाली. मग मी उठून थोडंसं विचार केला, उलटीसारखं व्हायला लागलं मला, असं वाटलं वॉमिट होते. ते मी वॉमिट होते म्हणून मी तोंडावरती असा हात धरला आणि राकेशला मी आवाज दिला, कारण मला उलटी वगैरे होऊ शकते तिथे बेडवरती वगैरे. आम्ही बेडवर झोपतो, राकेश खाली गादी टाकून खाली झोपतो. तर राकेशला मी आवाज दिला, ए नको दातावरती आपटूस. तर तो उठेल तर त्याच्या आवाजाने ही पण उठणार, माझ्या मागे मागे धावत येणार ती पण बाथरूम बिथरूममध्ये, टॉयलेटमध्ये. म्हणून मी त्याला आवाज नाही दिला आणि अक्षरशः पडत झडत गेली आहे मी. 2-3 वेळा मी आपटले भिंतीवरती. इतकी पडत पडत मी बाथरूमपर्यंत पोहोचले आणि मला टॉयलेटमध्ये जायचं होतं उलटी करायला. मी बाथरूममध्ये गेले, मला माहिती नाही बाथरूममध्ये गेले आणि बाथरूममध्ये मी उलटी केली. उलटी खूप केली असं नाही, थोडीफार झाली, पण मला ना कडू कडू उलटी झाली. मला असं वाटतं पित्ताचं काहीतरी झालं आहे, पित्त उसळतं ना तसं काहीतरी.
पित्त उसळलं असणार, बरोबर आहे. कारण मला कडू कडू उलटी होती, ती कडवट उलटी होती ना, पूर्ण घसा, पूर्ण तोंड कडू होतं झालं माझं एकदम विषाळ असं, कसा कडुलिंबाचा पाला चावल्यासारखा. आणि स्टील अजूनसुद्धा मला होतं आहे, कम्पॅरेटिव्ह कमी आहे, खूपच कमी होतं आहे, पण होतं आहे. आणि असं पण गोल गोल फिरते. 11:30 तर ऑलरेडी वाजले, मी तर चहा घेतला आहे, तर ते थोडा वेळ डॉक्टरकडे जाऊन येते. डॉक्टर आला असेल ना, 10, 10:30ला डॉक्टर येतात. तर 11:30 झाले, मी परत झोपली होती. ते सकाळी उठून पाणी भरून परत झोपले. पाणी भरायला मी उठले होते, पाणी भरायला उठले तेव्हासुद्धा मला चक्कर येत होते. पाणी भरायला मी काय भरलं नाही, भांडी वगैरे पण थोडीशी पडलीत, काय केली नाही, घासली नाही उघडली, फक्त मी कॉक चालू केले. टाकी आज तर मी शाळेतच नेलं नाही, मी जाऊच शकत नाही आणि इम्पॉसिबल आहे माझ्यासाठी. तिथे बसून राहणं तर खूपच जास्त डिफिकल्ट आहे. तिथे बसताना मला चक्कर आली, तिथे काय झालं तर मग काय होणार, मग काय होईल ना. पण तिला आणण्याचा पण प्रॉब्लेम आहे, कोण नाही आहे सध्या. रेखाताई माझी मोठी ताई आहे, ती जॉबला जाते. 2 दिवसापासून तिने जॉब जॉईन केला आहे दुसरीकडे. तिचा मुलगा पण जॉबला जातो. तिला मी बोलू पण शकत नाही फोन करून की आणि जरा बघ हिला घे म्हणून किंवा मला बघ काय होतं. आणि हा तर एकदा ऑफिसला गेला की हा कोणाचा कॉल पण उचलत नाही. म्हणजे मी सांगितलं ना, काहीही करत नाही. रात्री पण सगळा पसारा करून ठेवला होता हिने. मला मलाच करायला लागणार. हे आता एवढ्या कपड्यांचा ढीग आहे, एवढा कपड्यांचा ढीग आहे. आता बाहेरून कपडे काढले, काल परवाचे कपडे, ते परवाचे कपडे आणलेत ना मी, ते आता काढून टाकले तिथे मी, म्हणजे दुसरे कपडे वाळत घालता येतील बाहेर. आणि मी करेन हळूहळू करेन सगळं, जे पण करता येईल, जास्त गडबड करणार नाही. कॉफी चहा पण घेतला आहे मी. अद्रक संपल्या, वेलचीवाला चहा बनवला आहे, चांगला नाही लागत वेलची, गोड गोड.
हां, नको ना. बाजूला माझं कॉफी बाजूला मागे खाली. हॅलो, सकाळनंतरच आहे, आताच बोलते तुमच्याशी. मध्ये थोडी तब्येत जास्तच खराब आहे माझी. मला आता चक्कर येत नाही आहे, मला खूप विकनेस वाटतोय. थंडी आहे ना, स्किन ना पूर्ण हे होते, स्किन पूर्ण फाटते ना. अशी माझ्या स्किनला इतका प्रॉब्लेम होत नाही, म्हणजे माझी स्किन थोडीशी टाईट आहे, बरं हे का करतो ना, जाड आहे स्किन मी थोडी, पटकन त्रास होत नाही. पण पिंपल्स खूप यायचे मला लहान, मी जेव्हा काही वर्षांपूर्वी 20-25 वर्षाची होती ना, खूप खूप पिंपल्स यायचे मला. हा बोल ग. हा काय?
मला वाटलं तू झोपलीस की काय.
नाही नाही, बोल ना. उठली आहे का? तब्येत खराब आहे माझी. उठली. गुनू चल बाळा जेवायला ये. गुनू चल बेटू. हे काय आहे पायाला? चल ये बस जेवायला. तर आम्ही बसलो जेवायला आणि मी घेतलाय चिकनचा रस्सा, रस्सा आणि भात घेतलाय आणि इलूला खिचडी घेतली आहे. तो दुपारी पण खिचडीच खाल्ली ना मी. सकाळपासून काय एवढं काय खाल्लेलं नाही. सकाळी चहा पिला होता फक्त आणि ते काय खाल्लं मन नव्हतं करत खायचं. तर आता डॉक्टरकडे जाऊन आले. बिफोर आणि आफ्टर अशी एक एक गोळी दिली आणि मला माहिती नाही इलेक्ट्रॉल का काहीतरी ते सॅशे दिलं आहे. तर राकेशला पाठवली त्याची रिसिप्टचा फोटो, प्रिस्क्रिप्शनचा फोटो, सॉरी मला ते बोलताना लक्षात विसरलं, प्रिस्क्रिप्शनचा फोटो पाठवला आहे. तर राकेश येताना औषध घेऊन येईल. राकेश गेला आहे गावाला. तो एक वेगळाच मॅटर झाला, बोलते नंतर. आधी जेवून घेते, नंतर बोलते तुमच्याशी.